कोवळे बांबू पावसामध्ये, पावसाच्या सुरुवातीला मिळतात. आपण एक व्हिडिओ बघितला आहे कोवळ्या बांबूच्या भाजीचा. साफ कसा करायचा त्यात मी दाखवलं आहे. वरचं सगळं काळं काढून घ्यायचं आहे आणि आतमधलं जे कोवळं असतं ना ते आपण घेणार आहोत. तर वरची स्किन काढून आतला जो कोवळा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचे गोल गोल चकत्या करून घ्यायचे. ते स्वच्छ धुवून मीठ थोडं घालून छान अशा शिजवून घ्यायचे. तुम्ही कुकरलाही लावू शकता. कुकरला 2 शिट्ट्या मारल्या तरी छान शिजतात. थोड्या शिजायला वेळ लागतात, तुरट असतात, त्यामुळे त्या शिजवून घेऊन पाणी काढलं ना मग त्या चवीला छान लागतात. तर मी टोपामध्येच त्या छान शिजवून घेते आहे. छान शिजवून झालेत. शिवल्या घेतल्यात आपण. खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण त्याची पेस्ट करणार आहोत. शिवल्या पहिल्या वाफवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतल्यात आणि थोड्या पाण्यात गॅसवर आपण वाफवून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनटं वाफवायचे आहेत, 3 मिनटं 5 मिनटं, शिजवायच्या नाही आहेत जास्त. आणि त्याची एक शिप्पी काढून घ्यायची. आता आपलं वाटण, आलं लसूण, हिरवी मिरची, ओली खोबरे, कांदा, हळद, लाल तिखट, मीठ ची मऊ पेस्ट करून घ्यायची आहे. 2 चमचे कोकोनट ऑइल, ठेचलेला लसूण फोडणीला, कांदा छान लाल परतला की आपलं वाटण, आपलं वाटलेलं वाटण, फोडणीत थोडी कोथिंबीर म्हणजे चव चांगली येते. आणि छान आता ते परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
वाटण छान परतून झालं की बांबू टाकूया आपण त्याच्यामध्ये आणि छान एकजीव करून घेऊया. आणि मिक्सर धुवून मग आपण पाणी घालणार आहोत. आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे, जास्त नाही घालत आहोत कारण शिवल्या घातल्यानंतर शिवल्यातलं पण पाणी त्याच्यात ॲड होणार. आणि एक वाफ काढून घेऊया. छान वाफ काढून झाली, आता आपण शिवल्या घालू त्याच्यामध्ये आणि किती पातळ हवं त्याप्रमाणे एक 5 ते 7 मिनटं छान त्याला शिजवून घ्या. म्हणजे आपला बांबू शिवल्या घालून तयार आहे खाण्यासाठी. चवीला अप्रतिम लागतो, भाकरीबरोबर किंवा मऊ राईसबरोबर. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही मालवणी मसालाही वापरू शकता. मी थोडा अर्धा चमचा मालवणी मसाला नंतर वरून घातला आहे. छान उकळवून घ्या आणि कोकम लास्टला एक 2-3 कोकम घाला, म्हणजे तो थोडासा एक टेस्ट चांगली येते त्याची, तिखट आणि अशी थोडी आंबट.